नमस्कार मित्रांनो, Agrotech Farmsमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्हाला मी ज्याप्रमाणे म्हणलं होतं, अ, गोट्यावरती आपल्या अ, आरमाडाचं म्हणजे ए बी एस आरमाडाचं पिल्लू झालेलं. मग अ, गोठ्याचे मॅनेजमेंटचे तीन पिलर आहेत, म्हणजे गोठा सक्सेसफुल होण्याचे तीन पिलर आहेत. अ, एक फिडिंग, एक ब्रीडिंग आणि एक मॅनेजमेंट. तर त्यातलं आपण आता ब्रीडिंगवर काम जसं चालू केलं आहे, आपल्याकडे पहिलंच आरमाडा जन्मलेला आहे. तर फक्त ब्रीडिंगवर काम करून चालणार नाही आणि ब्रीडिंगवर काम करून जर आपलं मॅनेजमेंट जर चांगलं नसेल तर त्या ब्रीडचा आपल्या गोट्यावर काही उपयोग होणार नाही आणि ते त्या पद्धतीने चांगल्या प्रकारे डेव्हलप होणार नाही. मग अ, त्यामधला दुसरा पार्ट जे येतो मॅनेजमेंट, तर मॅनेजमेंटसाठी आपण सुरुवात केलेली आहे हळूहळू. तर हे बघा, असं अ, प्रत्येक पिल्ल्यासाठी हे केज केलेले आहेत. ह्या केजमध्ये पिल्लू जवळपास ऐंशी ते नऊ म्हणजे जवळपास तीन महिनं, परफेक्ट आकडा माहीत नाही मला, जवळपास एक तीन महिनं ह्यात राहील. तर ह्याचं डायमेन्शन आहे ती फोर लेंथ म्हणजे चार फीट लांबी, तीन फीट रुंदी आणि तीन फीट उंची, असं ह्याचं डायमेन्शन आहे. तर आपण बऱ्यापैकी गोट्यात मॅनेजमेंट करायला हळूहळू सुरुवात केलेली आहे. ड्राय काव वेगळ्या केलेल्या आहेत, अ, मोठ्या हिफर वेगळ्या केलेल्या आहेत, छोट्या हिफर वेगळ्या केलेल्या आहेत आणि म्हणजे लॅक्टेशनच्या काव वेगळ्या केलेल्या आहेत. हे बघा, आता लॅक्टेशन झालेलं आहे, दूध काढून झालेलं आहे, दूध काढून भरपूर वेळ झालेला आहे, तरी पण अ, थोड्याच गायी बाहेर गेलेल्या आहेत अ, पाणी पिण्याकडं, बाकी सगळ्या गायी अजून दावणीवरच आहेत आणि ते खायचं त्यांचं चालू आहे. म्हणजे जास्तीत जास्त वेळ चारा आपल्या दावणीमध्ये राहिला पाहिजे. लगेच टाकल्या टाकल्या चारा संपला तर म्हणजे याचा अर्थ त्यांना चारा कमी पडतोय. तर आपल्या गोट्यात चारा पण आहे व्यवस्थित. तर हे तुम्हाला सांगायचं होतं. हे करायचे आणखीन काय फायदे आहेत, तर ही जी पिल्लू जन्मलं आहे, तुम्हाला म्हणलं होतं तसं मागच्या सोमवारी, आज ह्याचा आठवा दिवस आहे, अं, हां आठवा दिवस किंवा नववा दिवस, हां आठवाच दिवस आहे. तर ह्याला दहाव्या दिवशी आपल्याला अं, जंताचा डोस द्यायचा आहे. मग ह्याच्यामध्ये असल्यावर आपल्याला ह्याला टॅगिंग वगैरे करता येतं, ह्याचं सगळं रेकॉर्ड मेंटेन करता येतं, त्यासाठी आपण हे केज केलेले आहेत. तर बघा, हे आपण स्टार्टरसाठी एक बारकं ही केलेलं आहे. आता हे जरा घाण झालेलं, परत स्वच्छ करून घेऊ आम्ही. स्टार्टरसाठी एक बादली, एक पाण्याची बादली, तसंच प्रत्येक केजला एक स्टार्टरची बादली आणि एक पाण्याची बादली असं आपण करून घेतलेलं आहे. तर ह्यांची जी खालचे ही असतात नख्या, त्या जास्त नाजूक असल्यामुळं कोब्यावर त्यांना इजा होते आणि ती इजा जी आहे ती ती समजत नाही आपल्याला, ती पोकळ होतो, त्यात पुन्हा पस होतो, असं वगैरे होत जातं. तसं होऊ नये म्हणून आपण काय केलं आहे, खाली वाळलेलं गवत टाकून घेतलेलं आहे आणि खाली जागा मऊ करायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे, हे सगळ्यात मोठं पिल्लू आहे आपलं, त्याला थोडीशी कुट्टी दिलेली आहे. ह्यात एक सहसा ह्या केजमध्ये कुट्टी द्यायची नसते, पण ही आता मोठं झालेलं आहे पिल्लू, जास्त दिवस झाले, पण आपल्याला ह्यांच्याबरोबरच त्याला पण घ्यायचं आहे, त्यामुळे त्याला ह्यात घेतलेलं आहे किंवा आम्ही त्याला काढून बाहेर घेऊ. तर असं आपण केज केलेलं आहे, ह्याला काही जास्त खर्च केलेला नाही, आपण कमी खर्चात केलेलं आहे. जे घरी मटेरियल उरलेलं होतं, म्हणजे आपण जे प्रत्येक वेळी आपण जे स्टील मागवतो त्यातनं उरलेलं उरलेलं असं करून करून त्यातनं हे असं आपण केलेलं आहे. तर प दहाव्या दिवशी ह्याला आपण डोस देऊन घेऊ आणि त्याच्यानंतर जे काय काय अपडेट असतील आणि मुळात केजचा काय फायदा होतो. आता ही जी सगळी वासरं आहेत ही आपली बाहेरची, ही बिना केजची आहेत आणि आतली पण बिना केजचीच तयार झालेली आहे ती. तर केजचा काय फायदा होतो हे पण आपल्याला ह्या प्रयोगातून समजून येईल. आणि दुसरा एक केजचा फायदा म्हणजे स्टार्टर खाते का नाही पाडी आपली, ते आपल्याला ह्यात समजते. तर प्रत्येक पाडीला आपण स्टार्टर ठेवतो आणि ती आणि त्यांना खायची सवय लागते. खरं तर पाचव्याच दिवसापासून स्टार्टर चालू केला पाहिजे, पण आपण आता एक सहाव्या सातव्या दिवसापासून किंवा आठव्या दिवसापासून ह्यांना स्टार्टर द्यायला चालू करतोय. तर अशा प्रकारे आपण गोट्यात मॅनेजमेंट पण थोडं थोडं सुधारायचा प्रयत्न करतोय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हाला आणखीन काही एक्स्ट्रा माहिती असेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा.